सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेले माझे मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपाट. सर्वप्रथम आपल्या सर्वांना पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी मोठ्या आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला खरा आकार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मिळाला, कारण त्या दिवशी संविधान अंमलात आले. त्या दिवसापासूनच प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले बलिदान दिले आहे. आजही ते आपल्या भारताच्या सीमेवर मातृभूमीच्या सेवेसाठी सज्ज आहेत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.